पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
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 रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. हरी रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा. नमो सद्गुरु भक्तकल्याणमूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्भोजतेजस्फुरद्दिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. समचरणसरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगननिहितपाणिं मण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमालाकन्धरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निजचरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अव्हेर. सहज लिळे उदकी वह्या तुम्ही रक्षिल्या निजसत्ते. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अव्हेर. निळा म्हणे धराल हाती तरी द्याल मती निरुपमा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अव्हेर.
धन्य आजी दिन झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापा तुटी दैन्य गेले उठा उठी. झाले समाधान पायी विसावले मन, झाली पापा तापा तुटी दैन्य गेले उठा उठी. तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा, झाली पापा तापा तुटी दैन्य गेले उठा उठी. अकारण करुणावरुणालय भक्तवांछा कल्पतरू, अनंत कृपा सिंधू अखिल कोटी ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन भगवान श्री पंढरीनाथ, विश्वमाऊली श्री ज्ञानोबाराया जगद्गुरु श्री तुकोबाराया आदी करून सर्व साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने तुम्हा सर्व भाविक सज्जन श्रोते मायबापांच्या पवित्र संकल्पामधून सुरू असलेली आपली ही चिंतन यात्रा, त्या चिंतन यात्रेमध्ये जगद्गुरु तुकोबारायांचा हा अत्यंत महत्त्वाचा असा हा अभंग आपण चिंतन सेवेमध्ये घेत आहोत. मागच्या दोन भागामध्ये आपण या अभंगाचं थोडंसं चिंतन केलेलं आहे. तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा, संतांचं येणं हाच दिवाळी दसरा सण कसा आहे या संबंधानं थोडासा विचार आपण केला. आणि कालच्या भागामध्ये तुकोबाराय संतांच्या दर्शनाच्या दिवसाला धन्यता का देत आहेत? तुम्ही आम्ही ज्याला धन्यता देतो ते सगळं संसारिक लाभाला आपण धन्यता देतो. भूधनपद लाभेन धन्यम मन्यन्ते प्राकृतः, इथपर्यंत काल विषय आपण कालच्या भागापर्यंत पाहिलेला आहे. <clears throat> वास्तविक पाहता संतांनी संसारिक कुठल्याही भोगाच्या प्राप्तीला धन्यता दिली नाही, कारण त्याचं नश्वरत्व आणि दुःखरूपत्व या दोन्हीही गोष्टी संतांना ज्ञात आहेत. त्याचा विचार आपण करून आलो. कारण संसारिक कुठलाही लाभ होत असेल तर तो देहाच्या संबंधानं आहे, आणि देहच जिथं नाशिवंत आहे तिथं देहाच्या संबंधानं होणारा लाभ तरी कसा काही शाश्वत असेल. म्हणून नाशिवंत गोष्टीची प्राप्ती ही धन्यतेची गोष्ट नाही. शाश्वत वस्तू जीवनामध्ये प्राप्त होणं हीच खरी कृतार्थता आहे. म्हणून संपत्ती मिळाली, समृद्धी मिळाली, पद, प्रतिष्ठा, प्रमाणपत्र, पैसा, परिचय अशा कुठल्याही गोष्टी जरी जीवनात प्राप्त झाल्या तरी या सगळ्या कृतार्थ करणाऱ्या गोष्टी नाहीत. हां, आपल्या कृतार्थते म्हणजे आपल्या परमार्थिक पथावर अविनाश परमात्म्याची प्राप्ती करून, अविनाश तत्वाची प्राप्ती करून घेण्यासाठी ह्या गोष्टी पोषक आहेत, ही गोष्ट खरी आहे. अनुकूल परिवार मिळाला, परमार्थाला पोषक आहे. अनुकूल संपत्ती मिळाली, दानधर्मादी पुण्यार्जनाला सोपा आहे.
या गोष्टी अनुकूल आहेत ही गोष्ट खरी आहे, पण या प्राप्त होणं म्हणजेच जीवनाची धन्यता आहे असं मात्र अजिबात नाही. कारण या धनाचा न धरी विश्वास जैशी तरुवर छाया, याता याती न चुके रे मग भोगसील काय. ज्ञानोबराय वासुदेवामध्ये वर्णन करतात की म्हणे बाबा या धनाचा विश्वास धरू नका. का बरं धरू नका? त्याचं कारण ज्ञानोबरायांनी असं सांगितलं की याता याती न चुके. पद प्रतिष्ठा पैसा मिळाला म्हणजे जन्ममरणाच्या चक्रातून आपण मुक्त होऊ असं अजिबात नाही. म्हणून खरी कृतार्थता, खरी धन्यता जीवनाची कधी आहे? या जन्ममरणाच्या चक्रातून मुक्त होणं हीच खरी जीवनाची धन्यता आहे. धन आधी गोष्टीचा विचार करायचा झाला तर आपण करून आलो विचार, पण पुन्हा एकदा स्पर्श करायचं म्हणून बोलतो. या सगळ्या गोष्टीची जीवनामध्ये प्राप्ती जरी झाली तरी संतांनी आपल्याला असं सांगून ठेवलेलं आहे, बाबा धन हा जो शब्द आहे की नाही, हा धन, पण एक सुभाषितकार म्हणतात धन हे धन नाही, धन हे निधन आहे म्हणे. निधन म्हणजे पंचदशीकार वर्णन करतात, अर्थानाम अर्जने क्लेशः तथैव परिपालने आये दुःखम वे दुःखम धिगर्थान क्लेशकारिणः. पैसा मिळवायचा म्हणला तरी क्लेश, मिळालेला पैसा सांभाळायचा म्हणला तरी काय आहे, क्लेशच आहे. अर्थानाम अर्जने क्लेशः तथैव परिपालने, त्याचं म्हणजे त्या पैशाला सांभाळायचं म्हणलं तरीसुद्धा क्लेशच. म्हणले बरं, मग क्लेश करून मिळवला, कष्ट करून सांभाळला, मग तर सुख असेल की धनाचं? म्हणले नाही. आये दुःखम वे दुःखम धिगर्थान क्लेशकारिणः, म्हणजे हे धन खर्च झालं तरी दुःख, चोरीला गेलं तरी दुःख, भावानं वाटा मागितला तरी दुःख, राजानं टॅक्स मागितला तरी दुःख. याचा अर्थ असा आहे की या सगळ्या गोष्टी तुकोबाराय तर म्हणतात अर्थ अनर्था सारिखा जोडोनी ठेविला पारिखा. शंकराचार्य म्हणतात अर्थम अनर्थम भावय नित्यम, अर्थाला अनर्थ दृष्टीनं बघा. काल आपण बोलून गेलो की येतंय पंचदशा अनर्था, धनाजवळ अनर्थच अनर्थ आहे. म्हणून क्लेशकारी असणारं हे धन प्राप्त झालं म्हणजे जीवन धन्य झालं असं अजिबात आपल्याला म्हणता येत नाही. हां, ही गोष्ट खरी आहे की धन प्राप्त झालं तर व्यवहारात भरपूर मान मिळतो. धनवंता लागी सर्व मान्यता हे जगी, दुर्बळाचे कोण जगी मानिती वचन, दुर्बळाचे कोण जगी मानिती वचन. जगात धनवंताला मान आहे, पण बऱ्याच वेळेला असं होतं की धनवंताला असलेला मान त्याच्याजवळचं धन जसं जसं जायला लागेल तसं तसं मान जायला लागतं. तुकोबाराय म्हणतात दुष्काळी आटिले द्रव्ये नेला मान, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी प्राप्त होणं म्हणजे ही जीवनाची धन्यता नाही. म्हणून संतांनी या गोष्टीच्या प्राप्तीला धन्यता दिली नाही. मग धन्यता संतांनी कशाला दिली? भगवत प्राप्तीच्या मार्गानं निघालेल्या साधकाला ज्या ज्या गोष्टी अनुकूल रूपानं प्राप्त होतील त्या त्या गोष्टीला धन्यता दिली. म्हणून आणि भगवत प्राप्तीच्या मार्गावर सगळ्यात मोठा लाभ जर कोणता असेल तर तो संत भेटीचा आहे. कारण परमार्थिक पथावर संतांशिवाय देवाची प्राप्ती होणंच शक्य नाही. प्रवृत्ती निवृत्ती निज कार्या आवश्य पाहिजे आचार्या, आपमती भजता राया अनेक विपाया माझी पडे. नाथ महाराज म्हणतात प्रवृत्ती निवृत्ती कोणताही मार्ग असो, संतांनी दाखवलेल्या मार्गाशिवाय त्याच्यामध्ये पूर्णत्व नाही. उद्धारासी ठाव नाही भाग्यहीना, विन्मुख चरणा संतांची या. संतांच्या चरणाला विन्मुख आहे आणि तो भगवत साक्षात्काराला प्राप्त झाला असं कधीच होऊ शकत नाही. संतच एकमेव आधार आहेत जे की जीवाचं आणि देवाचं ऐक्य घडवू शकतात. आणि असे संत माझ्या जीवनात मला प्राप्त झाले आणि ते ज्या दिवशी प्राप्त झाले, तुकोबाराय म्हणतात तो दिवस माझ्यासाठी धन्य आहे. म्हणून धन्य आजी दिन झाले संतांचे दर्शन. मग आपण कालच्या भागामध्ये असा विचार करत होतो की तुकोबारायांनी या दिवसालाच धन्यता देण्याचं काय कारण आहे. एक दोन पद्धतीनं त्याचा आपण विचार करू. पहिलं कारण असं आहे की हे संत भेटावे म्हणून तुकोबाराय म्हणतात आम्ही किती सायास केले, किती नाही नाही तेवढे सायास केले का या संतांची आम्हाला प्राप्ती व्हावी जीवनात म्हणून. मग काय काय केलं त्याचं जर गणित तुकोबारायांनी सांगितलेलं आपण पाहिलं, निळोबारायांनी तर एका गवळणीमध्ये किती विस्तार केला आहे त्याचा. नाना साधनाच्या केल्या खटपटा, परित्या न पवती ओ याचा दारवंठा, जानो जाता जाणीव घाली आडफाटा, योगाभ्यासे सिद्धी रोधिती त्या वाटाओ, यज्ञयागे स्वर्गभोग आड येती, करिता तपे कामक्रोध खवळती, नित्यानित्यज्ञानी अभिमान वाढती, करिता तीर्थाटने अहंकाराची प्राप्ती हो, जपता मंत्र बीजे चळची घाली घाला, अशी अनेक साधनं केली. ऐसे शोधियले मार्ग नाना परी, किंवा सांडी मांडी मागे केल्या भरोवरी, अधिकची परी दुःखाची या. असे खूप सायास केले, खूप पुण्य गोळा केलं, पुण्य पोसिली असाधारणे. ज्ञानोबाराय म्हणतात या संतांचं दर्शन व्हावं, या संतांनी आमच्यावर कृपा करावी म्हणून आम्ही किती पुण्य पोसलं. तिळे तिळे पुण्य साचा पडे, तरी हे बहुता जन्मी जोडे, नाम तुझे वाचेशी आतुडे, समागम घडे संतांचा. महाराज म्हणतात आम्ही तिळ तिळ पुण्य गोळा केलं. म्हणजे काय केलं हो? त्या पुण्याचा खर्च होऊ दिला नाही.
पुण्याचा खर्च कशानं होतो? पुण्य कसं आहे ह्या इहलोकामध्ये, जसं भारतात करन्सी कोणती आहे, पैसा कोणता चालतो भारतात? रुपया चालतो ना. पण तेच अमेरिकेत काय चालते? डॉलर चालते. तेच लंडनला काय चालते मलाही माहीत नाही, पण बहुतेक युरो चालते. युरोपियन कंट्रीजमध्ये युरो चालतात. सांगण्याचा अर्थ असा, म्हणजे एखादी वस्तू घ्यायची आहे, भारतात ही वस्तू घ्यायची असेल तर रुपये मोजावे लागतात. हीच वस्तू अमेरिकेत घ्यायची असेल तर वस्तू मिळते, पण तिथं डॉलर द्यावं लागतं. तेच युरोपियन कंट्रीजमध्ये नॉर्वेला वगैरे जायचं असेल तर तिथं युरोज द्यावे लागतात. तसंच हे जे अलौकिक भोग स्वर्गातले आदी किंवा रिद्धी सिद्धी जर जीवनामध्ये मिळवायचे असतील, मिळतात त्याही बाजारातल्या भावात मिळतात, पण त्याला जी लागणारी करन्सी आहे ती पुण्यरूपी करन्सी आहे. पुण्यरूपी म्हणजे आपण केलेलं पुण्य द्यायचं आणि रिद्धी सिद्धी पदरात पाडून घ्यायची. मग ती रिद्धी सिद्धी मिळाली की मग दिलेला आशीर्वाद खरा होईल, अमुक होईल, तमुक होईल, बोरला पाणी लागेल, लेकरं न होणाऱ्याला लेकरं होत्याला, अमुक होईल, नोकरी न लागणाऱ्या नोकरी लागेल, मग ती दहावीची परीक्षा पास व्हायला ह्या झाडाला पाणी घाला आणि त्या झाडाला पाणी घाला, हे सगळं मग चालू झालं तिथून पुढं. पण सांगण्याचा अर्थ असा, हे खोटं आहे असं मला म्हणायचं नाही, पण याच्यासाठी जीवनात केलेलं सगळं पुण्य तिथं लावावं लागतं. बोले चाली, हां काय तुकोबारायचं प्रमाण मला थोडं विस्मरण होऊ लागलं. तुकोबाराय म्हणतात म्हणजे बोललेली वाचा सत्य होते, पण केलेल्या पुण्याचा संचय कमी होत जातो. बोले चाली वाचा असं काहीतरी आहे. नाश मागिल्या पुण्याचा, तुकोबाराय म्हणतात. बोललेली वाचा सत्य होईल, पण केलेलं पुण्य तिथं खर्च करावं लागेल. तुकोबाराय म्हणतात आम्ही असं पुण्य कुठंच खर्च केलं नाही, कोणाला आशीर्वाद द्यायच्या भानगडीत पडलो नाही की कोणाला शाप द्यायच्या भानगडीत पडलो नाही, काही केलं नाही. फक्त तीळ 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 पुण्य फक्त अर्जन करीत राहिलो, संग्रह करीत राहिलो. आजकालच्या भाषेत बोलायचं झालं तर सेविंग करीत राहिलो, सेविंग. आजकाल जसं पगारातून पैसे वाचवून सेविंग्ज करतात आजकालची लोकं, तसं तुकोबाराय म्हणतात आम्ही सेविंग केली पुण्याची, आणि मग झालं काय हो, तिळे तिळे पुण्य साचा पडे. मग पुण्य उगाचच पदरात पडतंय का? त्याच्यासाठी सत्कर्म करीत राहिलो. माझी या सत्यवादाचे तप, वाचा केले बहुत कल्प, जसं ज्ञानोबाराय म्हणतात तसं अनेक सत्कर्माच्या निमित्तानं, जसं भगवान म्हणतात की नाही, यज्ञदान तपःकर्म न त्याज्यम कार्यमेव तत् यज्ञोदानम तपश्चैव पावनानि मनीषिणाम. तुकोबाराय म्हणतात आम्ही हे सगळं केलं, यज्ञ दान तप हे सगळं आचरण केलं, अनेक जन्म केलं ते सुद्धा, आणि असं सगळं पुण्य गोळा करीत गोळा करीत गोळा करीत इथंपर्यंत आलो. तिळे तिळे पुण्य साचा पडे, तरी हे बहुता जन्मी जोडे. आणि हे एक जन्म किंवा 21 दिवसाचं अनुष्ठान, महिन्याचं अनुष्ठान केलं असं नव्हे. आणि हे पुण्य केलं आहे म्हणजे निष्काम पुण्य केलेलं आहे. हे पुण्यार्जन केलं म्हणजे काय, 40 वर्ष कपात चहाच पिलं नाही, पत्रवाळीवरच जेवलं नाही आणि तसं पुण्य गोळा केले अशातला भाग नाही तो. मग पुण्य पोसिली असाधारणी, किती सायास करून हे पुण्य आम्ही अर्जन केलं आणि तिळतिळ पुण्य गोळा करून, अनेक जन्माचं पुण्य गोळा करून ते पुण्य जेव्हा यथायोग्य झालं तेव्हा मग नाम तुझे वाचेशी आतुडे. ज्ञानोबाराय म्हणतात, जयाचे वाची पुढा भोजे, नाम नाचत असे माझे, जे जन्म सहस्त्र ओळगी जे एक वेळ मुखासी यावया. एकदा मुखात देवाचं नाव यायला हजारो जन्माचं पुण्य लागतं. तुकोबाराय म्हणतात ते पुण्य आमचं आमच्या पाठीशी उभं राहिलं, त्याचा परिणाम असा झाला आमच्या मुखामध्ये भगवंताचं नाम आलं. अत्यंत प्रेमानं बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, भगवंताविषयीचं प्रेम अंतःकरणात निर्माण झालं आणि निष्काम भगवंताची सेवा केली. किती तीही अगणित पुण्य होईपर्यंत देवाची सेवा नामस्मरण रूपी वारीच्या निमित्तानं, व्रतवैकल्याच्या निमित्तानं, नामस्मरणाच्या निमित्तानं, कीर्तनादी सेवेच्या निमित्तानं आम्ही भगवंताची सेवा केली आणि सेवा करून देवाची कृपा संपादन केली. कारण देवाची कृपा झाल्याशिवाय संतांची भेट होत नाही महाराज. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. बहु अवघड आहे संत भेटी, परी जगजेठी करुणा केली. देवानी कृपा करावी लागते. बिनु सतसंग विवेक न होई. तुलसीदासजी पुढे वर्णन करतात, राम कृपा बिनु सुलभ न सोयी. देवाची कृपा झाल्याशिवाय संतांची भेट सुलभ होत नाही. हो, मग देवाची कृपा प्राप्त करण्यासाठी त्याचं भजन करावं लागतं, सेवा करावी लागते, वारी करावी लागते. हे सगळं आपल्याकडून घडायसाठी अनेक जन्माचं पुण्य गोळा करावं लागतं. मग महाराज म्हणतात, आम्ही अनेक जन्म पुण्यार्जन केलं, सत्कर्म केले, यज्ञयागादी साधनं केली आणि या सगळ्या निमित्तानं जे पुण्य आमच्या पदरात पडलं त्या निमित्तानं पुन्हा देवाची सेवा केली. काय काय सेवा केली? वारीच्या निमित्तानं सेवा केली, कीर्तनाच्या निमित्तानं सेवा केली आणि अशा निमित्तानं या पद्धतीनं सेवा करून तुकोबाराय म्हणतात आम्ही भगवंताची कृपा संपादन केली. अवघेची गोड झाले, मागलिये भरी आले. हे मागलिये भरी आले म्हणजे मागं केलेल्या सगळ्या सत्कर्माचं पुण्य आमच्या पाठीशी उभं राहिलं आणि त्याचा परिणाम असा झाला, साह्य झाला पांडुरंग. देव आम्हाला साह्य झाला, देवाने आमच्यावर कृपा केली आणि ती देवाची कृपा प्रत्यक्ष कशी झाली? कसं आहे, सगळ्या गोष्टी प्रत्यक्षच होत असतात का? कधी कधी झाडाला वरून पाणी घातलेलं नसतं पण तरी झाड हिरवं असतं. आता मुळाला पाणी घातलं नाही तरी झाड हिरवं आहे, याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ असा आहे की झाडाला जमिनीतच कुठंतरी पाणी पुरत आहे. ज्ञानोबाराय वर्णन करतात, वृक्षासी पाताळी जळ सापडे मुळी, ते शाखांची डहाळी बाहेर दिसे. म्हणजे झाडाच्या मुळाला सापडलेलं पाणी हे झाडाच्या हिरवेपणानं सिद्ध होतं. झाड ज्या अर्थी हिरवं आहे त्या अर्थी झाडाला जमिनीत कुठेतरी पाणी प्राप्त होतं आहे. तसं देवाची कृपा झाली ही काय देव येऊन प्रत्यक्ष सांगणार आहे का, ए बघ तुझ्यावर केलो बघ कृपा म्हणून? तो काय पुढारी आहे का केलो बघा तुमचं काम म्हणून सांगायला? देव श्रेय घ्यायच्या भानगडीत पडत नाही, कृपा करतो आणि पुढच्या भक्ताच्या याच्यामध्ये उपस्थित होतो सेवेमध्ये. मग देवाची कृपा झाली हे ओळखायचं कसं? तुकोबाराय म्हणले, बाबा देवाची कृपा झाल्याचं आम्हाला प्रत्यक्ष दर्शनच हे आहे की आम्हाला संतांची भेट झाली, संत आमच्या घरी आले आहे की नाही, संतांचं आम्हाला दर्शन घडलं. मग ज्या दिवशी संतांचं दर्शन घडलं हा दिवस उजळायसाठी मागं किती सायास केलेत. हा जो संत दर्शनाचा दिवस आमच्या जीवनामध्ये प्राप्त व्हावा म्हणजे झाला, हा दिवस उजळायसाठी आम्ही जे सायास केले ते होते बहुत दिवसार्थ वागविले. आज अकस्मात फळ देऊ आले, दृष्टी देखिली श्रीहरीची पाऊले, घेतले जन्म मागे सार्थक त्याचे झाले हो, धन्य ही आनंदाची सापडली वेळ, तेने संत सज्जन भेटले कृपा. अनेक जन्मापासून वाहिलेला हृदयातला संकल्प, त्यासाठी केलेले सगळे सायास या दिवसाच्या निमित्तानं फलीभूत झाले. पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरणी पावलो, आजी फिटले माझे कोडे. हे कोड किती दिवसाचं होतं? बहुत जन्मीचे साकडे, बहुत महिन्याचे साकडे नाही, बहुत वर्षाचे नाही, बहुत जन्मीचे साकडे. कोंदाटले पुढे परब्रह्म सावळे. म्हणजे अनंत जन्मापासून, अनेक जन्मापासून वाहिलेला हेतू, केलेले सायास या दिवसाच्या निमित्तानं जर आज आमचे फळाला आले असतील तर मग केलेल्या सगळ्या अनंत जन्मापासूनच्या केलेल्या सायासाचं फळ आमच्या पदरामध्ये जर या दिवसानं टाकलं असेल तर मग या दिवसाला धन्यता का देऊ नये? म्हणून तुकोबाराय म्हणतात, धन्य आजी दीन झाले संतांचे दर्शन. आम्हाला संतांचं दर्शन झालं, आमचा दिवस धन्य आहे. हे संत दर्शन व्हावं यासाठी आम्ही किती सायास केले, किती कष्ट घेतली, किती तपसाधना केली, संसाराच्या नावानं शून्य घातलं आणि वाढता हा पुण्यधर्म केला. आणि या सगळ्याचं फळ म्हणून आम्हाला जर ही आज संत भेट या दिवसामुळं प्राप्त झाली असेल तर तुकोबाराय म्हणतात आमचा आजचा दिवस धन्य आहे, धन्य आजी दिन झाले संतांचे दर्शन. इथं एक भाग आहे, केले संतांचे दर्शन नाही बरं, मग झाले संतांचे दर्शन. मग हे केले कधी? इतके दिवस आम्ही केले म्हणजे कसं, ज्ञानोबरायांनी आमच्यावर कृपा करावी म्हणून पुन्हा पुन्हा आळंदीला येऊन पुन्हा पुन्हा ज्ञानोबरायाचं दर्शन केलं. पण एक दिवस ज्ञानोबाराय अशी कृपा करतील की हे केलेले सगळे सायास पाठीशी उभे राहतील आणि ज्ञानोबरायच आपल्याकडे येऊन आपल्याला दर्शन देतील. म्हणून तुका म्हणे आणले घरा तोची दिवाळी दसरा असा आहे का तुका म्हणे आले घरा आहे. उपक्रम उपसंहार जर पाहायचा झाला अभंगाचा, वर म्हणतात झाले संतांचे दर्शन आणि उपसंहारामध्ये म्हणतात की आले घरा. ते घरी स्वतःहून यावे यासाठी आधी आणावे लागतात, ही गोष्ट खरी आहे. पण संतांनी होऊन आमच्यावर कृपा केली, त्यांनी होऊन आम्हाला प्रसाद दिला, त्यांनी होऊन आम्हाला दर्शन दिलं. म्हणून महाराज म्हणतात आजचा आमचा दिवस धन्य आहे, धन्य आजी दिन झाले संतांचे दर्शन. संतांचं दर्शन आम्हाला झालं, हा एक भाग. आणि दुसरा एक भाग असा आहे की आजचा दिवस धन्य आहे. तसं पाहायला गेलं तर एक एक दिवस जीवनामध्ये उजाडणं म्हणजे आपण मृत्यूच्या जवळ जाणं आहे, बरोबर आहे ना? एक एक दिवस उजाडतो म्हणजे आपण मृत्यूच्या जवळ जातो का? माणसं वाढदिवस साजरा करतात, पण तो वाढदिवस नाही, उलट आपण एक एक वर्षानं काळाच्या जवळ चाललो. ज्ञानोबाराय तर म्हणतात जन्मलेनी दिवस दिवसे होऊ लागे काळाची ऐसे, परी वाढती करीती उल्हासे उभविती गुडिया. वाढती करती उल्हासे उभविती गुडिया वाढदिवसाला. पण ज्ञानोबाराय म्हणतात जन्मल्यापासून दिवस दिवस आपण काळाच्या जवळ चाललेलो आहोत. उपजलेनी दिवस दिवसे, हो देहाते काळू ग्रासित असे, परी हे नित्य नवे मरण कैचे, देह लोभवशे विसरले. ज्ञानोबाराय म्हणतात हे रोजचं मरण आहे, नित्य नवा मरण आहे. कोणतं मरण नित्य नवा आहे? एक एक दिवस आपण काळाच्या जवळ चाललो आहे ना. तेवी देहा जवळजवळ वाढू, ज्ञानोबारायांची ओवी आहे बघा, जवजव दिवसांचा पवाडू जवजव सुरवाडू भोगाचा या. ज्ञानोबाराय म्हणतात तव तव अधिकाधिके मरण आयुष्याते जिंके. ज्ञानोबारायांचं वर्णन आहे. ज्ञानोबाराय म्हणतात जसे जसे दिवस आपल्या जीवनात वाढत जातील तसं तसं आपण काळाच्या जवळ चाललो. मग उलट उजडलेला दिवस काळाच्या जवळ गेलो म्हणून जीवनात काय मिळवलं हे पाहावं का धन्य म्हणावं? वास्तविक पाहता दिवस उजडला म्हणजे एक दिवसानं आपण काळाच्या जवळ गेलो. एक दिवसानं देवानं दिलेल्या संधीतला एक दिवस आपला कमी झाला भगवत प्राप्तीतला, असं म्हणायला पाहिजे. खंत करायचा विषय आहे. पण तुकोबाराय त्या उजळलेल्या दिवसाला धन्य म्हणतात. त्याचं कारण काय आहे? उलट मरणाच्या जवळ जात असताना तुकोबाराय धन्यता का अनुभवतायत? त्याचं एक चिंतन आपल्याला असं करता येणं शक्य आहे की तुकोबाराय म्हणतात हा रोज उजडणारा जो दिवस आहे तो वेगळा आहे आणि संत दर्शनाने आमच्या जीवनात आलेला जो दिवस आहे तो वेगळा आहे. कारण रोज उजडणाऱ्या दिवसाचा सूर्य हा रोज मावळतो, मावळतो की नाही? रोज उजाडतो ही गोष्ट खरी आहे, पण मावळतो हेही तितकंच खरं आहे. ज्ञानोबाराय म्हणतात जय देशीचा चंद्र क्षयरोगी जेथ उदयो होय असता लागे, किंवा सूर्य तेजे तरी स्वज्वळ परी अस्तवे हे किडाळ. या सूर्याला अस्त आहे, पण या संत दर्शनाचा जो धन्य दिवस आमच्या जीवनामध्ये आलेला आहे या धन्य दिवसाचे सूर्य, धन्य दिवसाचा सूर्य हा लौकिक सूर्य नाही, तर आमच्या या धन्य दिवसाचा हा जो धन्य दिवस आमच्या जीवनरूपी प्रवाहामध्ये प्राप्त झालेला आहे, या जीवनरूपी अवकाशामध्ये हा जो धन्य दिवस उजाडला त्याचा जो सूर्य आहे तो सूर्य म्हणजे हा लौकिक सूर्य नसून तो अलौकिक सूर्य आहे. ज्ञानोबाराय म्हणतात ना, नमोचित सूर्या निवृत्ती. ज्ञानोबारायांनी निवृत्तीनाथांना चित सूर्य म्हटलेलं आहे, किंवा संतांना सूर्य म्हणलेली प्रमाण सगळ्यांना ज्ञातच आहे. संतांना सूर्य म्हटलेली प्रमाण ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयवते सुखाचे कोंभ, एर मानुसपनते भांब लौकिक भागू. म्हणून या धन्य दिवसाचे सूर्य हे संत आहेत. मग महाराज भौतिक सूर्याच्या प्रकाशामध्ये आणि संतरूपी सूर्याच्या प्रकाशामध्ये काय अंतर आहे, काय फरक आहे? तर या सगळ्या गोष्टीचा विचार आपण तुलनात्मक विचार उद्याला करणार आहोत. आजची सेवा या ठिकाणी पूर्ण करू. उद्या हा सामान्य लौकिक सूर्य आणि संत सूर्य. सामान्य सूर्याच्या योगानं प्राप्त होणारा दिवस आणि संत रूपे सूर्याच्या निमित्तानं प्राप्त होणारा दिवस याच्यात काय फरक आहे याचा थोडासा विचार करू. आणि मग हा दिवस काळाच्या जवळ नेणारा आहे, पण संतरूपी सूर्यामुळे प्राप्त झालेला जो दिवस आहे तो काळाच्या जवळ नाही, देवाच्या जवळ घेऊन जाणारा कसा आहे याचा विचार आपण उद्याला करणार आहोत. आणि आजची सेवा या ठिकाणी पूर्ण करतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.